चला तर गाईस, आला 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 आपला बिंजोरचा बादशाह आला. यो बघ, यो ला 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 बिंजोर. ए, चल बाय बाय बाय.
ते ना कसं असतं माहिती का, माणूस पुढे जात असला ना ते लोकांना बघवत नाही, मग त्याच्यामुळे नजर लागते आणि मग कसं त्याला नजर लागून लागून त्याला काही नाही भेटलं म्हणजे चेहऱ्यावरती टाकल्या लोकांना मुंबई.
एक बघू यो बा इकडे बघ ना, यो कौरवी मोठा असून दे, पण याला माझ्या समोर सर झुका के बात करना पडेगा. ऐका सॅमी, मला एवढा वेळा तुम्ही सॅमीच्या ब्लॉग मध्ये बघितलं असेल, माझ्या ब्लॉग मध्ये सॅमीला बघितलं असेल. माझी ओळख सॅमीची सुमित मुलं झाले, लक्षात ठेवा.
हा
सांगाल किती पण तुला सॅमीला भेटलो ना, सुमितची आठवण काढल्याशिवाय राहणार नाही, कारण माझी ओळख सुमित मुलं झाले हे मी नक्की सांगेल.
येस ब्रो.
आजकाल लोकांचा कसा चालू आहे, ओळख दुसऱ्या मुलं होतं दाखवतात, माझी ओळख आहे.
हा
जे आहे ते.
सो हॅलो गाईज, स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर गाईज आज आहे पालखी. पालखी तिसाई गावातून पालखी निघणार आहे, पदयात्रा, आणि ती पालखी जाणार आहे एकविरीला. आणि त्या पालखीमध्ये जे आपले एकवीरा भक्त आहेत ते किती असतील? तीन हजार प्लस. किती? तीन हजार प्लस आहेत. आणि चला मी चाललो आता त्या पालखीमध्ये. मी काल सुद्धा गेलेलो, काल थोडासा नाटक बघितला, त्याच्यानंतर माझा सत्कार सुद्धा केला त्या लोकांनी. सत्कार केलेली जी व्हिडिओ आहे माझी ती मी नंतर रील्सला अपलोड करणारच आहे, तर नक्की तुम्ही बघा. आणि काल एकविरीला गेलेलो, तो एकविरीचा पण ब्लॉग नक्की बघा तुम्ही. तर चला माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा. आणि मी जातो आता पालखीमध्ये. पालखी निघालेली आहे, फोन येतात मला की दादा लवकर ये, दादा लवकर ये म्हणूनशी. तर चला असेच कंटिन्यू करा आपला ब्लॉग. चला तर गाईज, भरपूर सारी बैला सुद्धा आलेली आहेत पालखीमध्ये आणि मी पोचला आता पालखीमध्ये. आणि इथूनच मला बैलांची शिंगटा दिसतात, ते मोर वगैरे लावतात बघा, म्हणजे बैलांना सजवतात, जबरदस्त सजवलेले आहेत बैला. आणि सो फायनली पोचलोय मी आता इथे पालखीमध्ये.
हा अरे, कवा आले?
अर्धास नाही नाही, ते तुमच्या.
ब्लॉग चालू केले का? मग अरे भाई ये जय एकवीरा बोल लवकर, जय एकवीरा. हा तर गाईस थांबा एक मिनिट. गाईस तर प्रतीक पगारे आपल्या महाराष्ट्राचे लाडके सिंगर. कुठे चालले भाई?
पालखीला भाई.
दरवर्षी जाते का? गाणी बिनी करला का नाही पालखी?
बाबा करले ना, स्टेटस बघता का नाही माझं? नवीन गाणी टाकले ना भाई.
हा मग बोलून दाखव कुठला गाणी करले.
ओढ लागतई ग तुझ्या भेटीची माझ्या एकविराईची, ओढ लागतई ग तुझ्या भेटीची माझ्या एकविराईची, पालखी मानाची पालखी मानाची माझ्या जरी मरी आईची, पालखी मानाची पालखी मानाची माझ्या तिसाई आईची. धन्यवाद.
हा हा मंडळ आभारी आहे. चला तर गाईस आला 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 आपला बिंजोरचा बादशाह आला. यो बघ, यो ला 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 बिंजोर. ओ, आता पब्लिक अरे हाव ना, ही गँग आली आपली मथुर मथुर वन साइड. यो बघा पुष्पा आला इकडे सीन. या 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 चला कुठं?
क्या बात है, एक नंबर.
एक नंबर एक नंबर. सोन्या बी आलेला आहे, सर्व बाईला आल्या नाही बघा. चला ये यावे फोटो काढू एक मथुर जवळ. आला आला आला. चला बिंजोरचा बादशाह आपला मथुर सुद्धा आलेला आहे. मथुर शुभ्या कसा काम टॉपचा भाई. करा अ इकडे बघ, शालेन नाही का गेला आज? शालेन नाही गेला का? इकडे बघ. हा हा चला तर गाईच, आता आम्ही चाललो मंदिराजवळ जातो, मंदिराजवळ जातो आणि आपले जुने मित्र सर्व आहेत आपल्या सोबतच आई. आणि इकडे आपला सचिन रोज फोन करतच असते. हा कवा रात्री नाही आलता काय? त्याला आता विचार होतो मामाला बरं आकाश कुठं आहे? काही नको, चल हो तिथं. तर चला गाईस, आता आम्ही चाललो मंदिराजवळ. टिंकू मिंकू पिंकू, ये इकडे इकडे. ए चल आपण मंदिराजवळ जाऊ, चल चल. ए दर्शन मावशीला दाखवत आहे बा बरं मला कोण भेटले बघ. टिंकू मिंकू चल ना, चल मग बाय बाय बाय. हा बाय बाय बाय.
डान्स कर, डान्स कर.
जाम लांब आलेले सॅमी त्याला भेटायला. बोल बोल. सॅमी भाईचे फॅन भेटलेला आहे बघा.
One side.
गाईज तर चला, सो फायनली आता हातात माझ्या मोबाईल भेटला. मगाचपासून सचिनकडेच मोबाईल होता. बाकी आपली पोरं इथे सर्वजण चालल्यात. सगळ्यांना जय एकवीरा. सुखानी जा, सुखानी घरा या आणि मध्ये बंदीच्या चालू नका, कारण की शिर्डीला असंच या वर्षी पण ऍक्सिडेंट झालं आणि गेल्या वर्षी गेल्या वर्षी पण झालं. तर आता आम्हाला आमचे मामी भेटले इथे. मामी कशी आहेस? बघत होतो मामी कुठे भेटत, मामी कुठे, मामी इथं मंदिराजवळच भेटली. फेसबुक बंद आता, रुबाब ओनली ओनली रुबाब. तर चल भाई, सुखाने जा, सुखाने ये घरा. हा भेटू ना, हवा अजून इथे शिनत मी. बाकी आता पब्लिक दाखवता बघा पब्लिक.
गाणी बोलायचं आयुष्यान.
शुभम काय बोलतो? लय लवकर आलेस तू. जय एकवीरा. हा सकाळ हो मी लेट आलो, मी काल बी आलतो. मग काल होतो ना इथे सत्कार बित्कार केला माझा, मग कार्यक्रम बघला नाही, कार्यक्रम संपल्यावर गेलो मी. लास्टला सगळी जेवायला होती ना ती. हा तू माझं काम नाही केलं अजून. काय हम ब्लॉग बनवत आहे, पोरांना तर दाखवू दे ना सगळ्यांना. जय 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 महादेव महादेव जय असो, विजय असो,
भारत माता की.
जय.
वन साइड मार्केट काम शंभर टक्के.
गार्या काय बोलतो? बाबा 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 लय दिवसांच्या भेट दिले. येता ना मी काय बोलता, रील्स बंद कर आता, तुझा अकाउंट बैलांचा खोल. <laughs> बैलांच्या मागे लागल्यापासून एक रील्स नाही बनवी. जय एकवीरा.
जय श्रीराम. श्रिया कसास? बरेच दिवसांचे भेटले. तिथे नेटवर्क होता ग. आ बाकी क बैल पालालेला का नव्हता? पहिले गटालाच झाला बाद. अरे तवरी टॉप टॉपची बैल आले, ओके करशील. पण तुमचा बैल आली टॉपलाच आहे ना, चर्चे नाही ना सध्या. हा का? चल हाव इकडं, हाव इथं. आम्ही कालच सत्कार समारंभ आमचा झालेला आहे. हा, म्हणून मी अख्खा फिरून घेतो सगळा, फिरून मी सगळं फिरता आता. चला गाईस, आता आपण इकडे शिन श्रावण मामा बघा, श्रावण मामा क दरवर्षी. आय कसे? अरे I I, अरे पीएम ए अवनीताई क. अरे हो हो हो, जय गो जय गो जय गो. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, मोर्चा झालाच पाहिजे. एकदम मजे ना. तू कशास? अरे बाबा जा मग तिकडे. <laughs> तू दरवर्षी प्रमाणे जातस, या वर्षी पण.
बरं, अबोलीबाबत जे झालं त्याची यांनी प्रयत्न करून यासंबंधीचे उपक्रम राबवले गेले पाहिजे.
गाईस, मथुरचा तुम्हाला फोटो दाखवता. एक ताशावरती मथुरचा फोटो. ये मथुरेला
प्रेम करणं वाईट गोष्ट नाही, परंतु आजकालच्या काही प्रेम प्रकरणांमध्ये अश्लीलतेत
बोल बोल. हे बघा,
क्या बात आहे, शंभर टक्के.
बिंजोरचा बादशाह मथुर, हिंद केसरी, भारत केसरी, ट्रिपल केसरी, अजून काय पाहिजे?
आणि मुलगी या दोघांनाही मार्गदर्शन करण्याची अत्यंत गरज आहे.
सगळा झाला आमचा मथुर. आहे बघा, याला बोलतात मथुरची हवा.
यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता रमतात.
सगळ्यांचा मन जिंकलंय मथुरने.
काही बाबतीत महिलांना आजच्या युगात दिले जाणारे स्थान हे खालच्या पातळीचे असल्याचे वाटणे स्वाभाविक आहे, परंतु सरकारने कायद्यात केलेल्या सुधारणा
हा चला, हवा येऊ द्या.
कुठं जायचं?
कन्या, पत्नी ती नारी शक्ती हेच तर संस्कृती दर्शवते.
बिंजोरचा बादशाह गौरव या वर्षी मैदानात उतरले, लग्न करण्यासाठी सज्ज आहे.
मित्रा,
तर गाईस बघा, आमचा पोराचं लगीन करायचं, लगीन करायचं, नक्की पोर द्या आमच्या भावाला.
अरे नकुल, मी आणि माझे सर्व पोलीस बांधव कटिबद्ध आहोत. आम्ही महाराष्ट्र पोलीस सर्वांच्या रक्षणासाठी तुझी शपथच घेतो.
जरी मरी आई, जरी मरी आई. ए गप्पस.
सदनायक आहेत जे आपल्या सगळ्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार आहेत.
गाईस, तीच गावातून आपल्या जरीमरी आईची पालखी निघालेली आहे एकविरीला जायला.
मी एक विनंती करतो साहेबांना की त्यांनी दोन शब्द आपण मांडायचे. धन्यवाद.
आपल्या मथुरला इथे आणलेलं आहे बघा. आणि जी मथुरची फॅन फॉलोअर्स सुद्धा तुम्ही बघा.
आई तिसाई देवीच्या
अरे दाखव भाई, असे सगळ्यांना दाखव, आपल्या ब्लॉग मध्ये दाखव.
अभिवादन करून
अरे त्यांचं डोकं तरी घे.
हे बघ ना, हातवरती करा. हा, क्या बात आहे.
मथुर बघा गाईस, मथुर इथे बी मथुर.
विनम्र अभिवादन करतो. तयारी करायची. ब्रास बँड रेडी राहा.
चला गाईस, आपले मामा कलाकार मामा भेटलेत.
आता आपले कंदील दक्ष सगळं तुझ्याकडे, सगळ्या मान्यवरांना संकेत पालखीच्या जवळ घेऊन जा.
मामांचा आज कार्यक्रम बघायला भेटला मला जबरदस्त. आणि आमचे नर्स मॅडम सुद्धा आलेले आहेत. हम्म, तू माझ हा सॉरी, डॉक्टर डॉक्टर चेकअप करा ना,
डॉक्टर.
नांदिवलीचा नखरा इथे आलेला आहे.
चेकअप करा, चेकअप करा, हा चेकअप करा.
जोरात टाळ्या झाल्या पाहिजे नखऱ्यासाठी. आणि गजानन दादाला विनंती करतो की त्यांनी आता.
सत्कार करायचा आहे. नांदिवलीचा नखऱ्या.
बस बस बस, अटॅक बिटॅक घ्यायचं.
त्यानंतर
चेक करता करता चला, बाकी कुठे चालले तुम्ही आता? घरी?
पेशंट आहेत ना घरी.
हो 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 हो.
सगळ्यांचे लाडके राहुल भाई पाटील यांचा मथुर इथे आलेला, जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत.
हो. चला गाईस, आपली पोरं चाललेली आहेत एकविरीला, पायी पायी चालल्यात.
नोंदवण्यासाठी नंदी आलेत. हे शिवाचे सगळे नंदी इथे आलेले आहेत.
त्यांचा सुखाने प्रवास व्हावा. आणि हा तुमच्या तर पालखीला टेन्शन असं सगळ्यांना दोरी असतं ना, टेन्शन नाही, कारण की आम्ही बी पालखीला जातो ना, दरवर्षी जातो, शिर्डीला जातो आम्ही, पण आमची पोरं डेंजरच चालतात, इकडून तिकडून इकडून तिकडून.
दोन तीन मिनिटाचे सत्कार होतील. तत्पूर्वी तिकडची तयारी करायची आहे. दश तिकडे जावा. ब्रास बँडवाले सगळ्यांनी रेडी राहा.
बाकी बोला जय एकवीरा,
एकविरा माते की.
जय.
दादाला पुढचा बोल आणि
सॅमी दादा, तुम्ही कधीच घमंड नाही केला. जेव्हा पण आलो तेव्हा पण फोटो काढलाय आपल्यासोबत भाई तुम्ही.
भाई तुमचा प्रेम, तुमचा सपोर्ट असंच राहू दे. दोन हजार पंचवीस आपण शंभर टक्के गाजवणार.
भाई गाजवणारच भाई, नक्कीच गाजवणार तू भाई, नादच नाही भाई तुझा.
ए- एक एकवीरा आईचं दर्शन घेतला, जरीमरीच्या आईचं दर्शन घेतला. आता सहा जानेवारीला आपली पालखी निघणार आहे.
त्र्यंबक शेठ गायकवाड तिसगाव यांच्या शंकर तिथे आईच्या पालखीची सुरुवात होत आहे.
साईबाबाचं बी दर्शन घेणार आणि दोन हजार पंचवीस गाजवायची गाजवायची.
त्र्यंबक शेठ गायकवाड तिसगाव यांच्या शंकर इथे आलेला आहे. जोरात टाळ्या झाल्या पाहिजे शंकरसाठी.
वन साइड वन साइड. काय बोलतो रे, एकदम मस्त.
स्पेशल तुला भेटायला आलोय, बोलो तू
हा
जेवढे बॅनर आपले
शंभर टक्के
अरे
पोलिसांनी ना
पालखीला
बाबा बाबा, खास मला भेटण्यासाठी आले.
पोलिसांनी
अरे वा.
बोललो आपण कधी गाण्याच्या आम्हाला भेट.
बँडवाल्यांना विनंती करतोय की पालखी निघालेली आहे. सेवेसाठी इथे आलेले आहेत. या पवित्र भूमीवर या नंदीचे पाय लागणे हे आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे. त्यामुळे मानपणा थोडा कमीपणा झाला तर आम्हाला माफ करा, पण सगळ्यांचे सत्कार नक्की होतील इथे. जोरात टाळ्या झाल्या पाहिजे सोन्या बैलासाठी. हा नंदी आईकडे आलाय, आपल्या नंदीसाठी टाळ्या वाजल्या पाहिजेत. चला केतन जा, पुढे चला.
हा घे.
काही नवीन केस नाही आले फुगेवाला आहे बघा. फुगे घ्या फुगे, केसांवर फुगे. One side. Guys Mayur, तुम्ही आमच्या रील्सला व्हिडिओ बघितले असतील जाम पहिले.
केतनदा पाटील यांचा सत्कार करतील सुनील शेठ भोईर.
आणि आता आपले गौरक्षणासाठी रात दिन मेहनत करत मयूर आणि आपला इथे स्थित गावसाठी बरीच पोरांची टीम.
हा केतन.
त्यांच्या जेव्हा आपण गाड्या बघतो किती स्पीडला गाड्या असतात, बाबा बाबा, म्हणजे ते त्यांचा जीव धोक्यात ठेवून ते आपल्या गौरक्षणासाठी एवढी मेहनत करतात, एवढी मेहनत करतात का जाम मेहनत करतात.
मोनीश शेठ भात्रे कल्याण चिंचपाडा यांचा बाजी.
तशीच आपली पोराही सर्वांनी त्यांना सपोर्ट करा. कधी कुठे काय झाला तर सर्वांनी धावून जायचा. बस काही गाईज इथे आदेश आले, आदेश इथे नुसती चुमरी बघा. हे ब्लॉगर बाबा यांच्या मध्ये जायचा नाही.
दे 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 ना दोन मी काय म्हणतो, माझ्या थोडेसे दोन दोन.
कुत्रा मारो कुत्री मारो. ए ए आदेश पाटील,
विनंती करतो संजय दादा, संजय साहेबांचा सत्कार करायचा आहे.
जायचं नाही कोणला किती ब्लॉग बनवायचं तेवढं बनवते.
हे आमचे सर खूप सुंदर गायक आहेत गावामध्ये, मंडळाचे आमचे सचिव आहेत.
तिकडे बघ सुमऱ्या मारल्या ना सुमऱ्या. ए, त- तसं नाही का यांना ब्लॉग बनवायला भेटलत नाही सुमऱ्या बाई.
जरी मरी मातेचा.
आद्या बा आद्या बा आद्या बा आद्या आद्या बा जायला ए बताले आद्या.
त्यानंतर झगडे साहेब,
अरे लोकांना पकून पकून दमला यो. अरे दमला दमला यो लोक दमला.
नाही नाही, ब्लॉग बंद आहे माझा.
सांग पहिल्यापासून किती दमवलंस?
हे बघ, यांनी घेतला इथे ब्लॉगर कसे आहेत बोल.
हा थांब ए थांब थांब.
त्यानंतर विनंती करतो कल्याणजी घाटे साहेबांचा सत्कार करायचा आहे श्रावण.
माझ्याबद्दल दोन दोन शब्द त्याला काहीतरी अजून.
जाम पकव्या बोलता आद्या पकव्या बोलता बताले आद्या यो बोलला यो.
एक नंबर, एक नंबर.
हे मित्र असेच असतात, मित्र असेच असतात.
त्यानंतर दिनेश माने विनंती करतो आणि कदम साहेबांचा सत्कार करायचा आहे.
मित्र वणव्यासारखे असले पाहिजे.
म्हणजे असं नको गारवे नाही, एक वनवे सारखा.
अरे एक नंबर आहे तुला. बाकी भाविका आले. Hi, happy new year, happy new year.
त्यानंतर श्रावणाला विनंती करतो निलेश दादांचा सत्कार करायचा आहे.
ए थांब तिकडे ठेव यो. हॅपी, अरे हॅपी न्यू इयर बोलतो मी. अरे थांब इकडे दे इकडे मोबाईल. हॅपी न्यू इयर. अरे शिर्के हॅपी न्यू इयर.
कालचा तिकडे प्रोग्राम झाला, नाटक होतं मातीमाय, साधारण साडेचार पाच हजार पब्लिक होती काल.
आ काल मी गेलेलो एकविरीला, तिथे चावल्यान माझ्या मधाच्या माश्या.
सुंदर प्रोग्राम झाला. सर आज रेजिंग डे आणि मी त्यांना विनंती करतो दोन आपल्या समाजाच्या वतीने, म्हणजे आम्हाला गेले वर्षी दोन
एक गोंगा घातलेलं तुम्ही
हा काही बोल बोल बोल.
सगळ्या कर्मचारी असतील आपल्या सदैव आपल्या रक्षणासाठी असतात किंवा कुठल्याही प्रकारची आपल्या इथं प्रसंग झाला त्या
आवाज नाही आला, आवाज नाही आला. ए चल बाय बाय बाय.
आपली बोलते सॉरी.
ठिकाणी तत्परतेने हजर असणारे ही सर्व मंडळी यांचा मी मनापासून त्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो आणि
ओ इतना मत मारो. हा शालेन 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 शालेन.
पप्प्या या सगळ्या पोरीने घेतल्या त्यांचे
त्यांना रेझिंग
ए
हे डाग व्हायले, हे बघ हे डाग, हे पोरीने पप्पे
तर सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद. सगळं सुवर्ण योगी तुम्ही सगळ्यात एकत्र आहात आणि कदाचित ही आईचीच इच्छा असेल की या निमित्ताने एकत्र यावं.
चल बाकी पाया पडू चल मंदिरात.
पुढे आपण सगळे एकत्र असेच कार्यक्रम नक्की राबवूया.
मॅची नाही का तिकडं?
हा मग
धन्यवाद सर तुमच्या मदतीबद्दल धन्यवाद.
मग मॅची नाही भेटू.
कॅप्टन आहो मी, कॅप्टन कॅप्टन अमन वास्कर कॅप्टन आहो भाई.
कोणत्या टीमचा? आमच्या टीमी ना, आमच्या टीमी नाही ना. मग दुर्ला दुर्ला सब भांडी भांडी फोडून टाकू तुमची.
ट्रॉफी ट्रॉफी सॅमी कालनच नेणार.
हे हे लक्षात ठेवा, ब्लॉक चालू आहे.
तुम्हाला सगळ्यांना बांधून ठेवतो.
कोणाला काय भेटेल ते बघू आता. ट्रॉफी भेट
ट्रॉफी ट्रॉफी सॅमी कालन नेणार.
तुम्हाला दुसरी देऊ, यांना दुसरी देऊ आपण, तुम्हाला दुसरी देऊ.
ए नाही ट्रॉफी सॅमी कालन नेणार एवढा.
भले मी बारावा असलो तरी पण ट्रॉफी जेव्हा तरी जेव्हा पहिला मी जाईल.
हा
हा.
कलाकारांची मॅच आहे ना, मला घ्या ना मा सर फोर्टी चालेल, पण टीम मध्ये घ्या.
हा मग आमच्या टीम मध्ये तेरावा
तेरावा चौदावा चालेल, पण संघामध्ये पाहिजे.
घेता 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 आमच्या टीम मध्ये घेता,
पण तुम्हाला तिसरा देव, यांना दुसरा देऊन टाकू. जाऊ दे, जरा मोठा वयान दादा, आम्ही पहिला घेऊन मोकळा हो.
आपल्या टीम मध्ये घेता. कॅप्टन आहो मी, आम कॅप्टन आहे, आपण कॅप्टन आहे, टेन्शन घेऊ नका.
हा कॅप्टन, अरे कॅप्टन सांगितलं आपण येईन.
बाकी आपली टीम आलेली आहे इकडे सीन नेहमी. भाऊ अरे आपली रिक्षा आणले ना, ए, रिक्षा ढिंडिंग ढिंडिंग ढिंडिंग. अरे बाबा थांब थांब, पाहिले माझ्या कॅमेरामॅनला भेटू दे.
चार दिवस चाललो आम्ही.
जर नाही जर कुठे जर कुठे जर वाईट असेल तिथे चांगला तरी करेल.
माझे बरोबर का आज आज गाडी त्याचीच आम्ही चार दिवस.
कारण दर्शन जाऊ दे पहिले भाई. कसास हॅपी न्यू इयर. बाकी मजे में ना? बाकी चला आता आपले कलाकारांना पहिला हॅपी न्यू इयर बोलू आपण. भाई happy new year, happy new year,
Thank you.
तुम्हाला पण.
happy new year. मस्त साड्यांच्या व्हिडिओ ना. हॅपी न्यू इयर. काही बोलू नको पण तुला हॅपी न्यू इयर.
आलो बघ फोडायला दोन्ही बाजूला. मग पप्पा घेतले होते फोड्या त्यांना. तो जाते सगळे सगळे पोरींचे, चांगले चांगले पोरींचे. ये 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 कोणी पण आलं मग डाव ऑलवेज नाही.
नाही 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 नको बाबा, पप्पे नको ना काही ना.
मग ते कस ते कसं काय झालं मला ते सांग.
ते ना कसं असतं माहितीये का, माणूस पुढे जात असला ना ते लोकांना बघवत नाही, मग त्याच्यामुळे नजर लागते आणि
मग ते नजर लागते.
अरे इकडे काले पडले, इकडे काले पडले.
मग कसा त्याला त्याला त्या जाऊ दे, मग कसा त्याला गाणी नाही भेटलं पाहिजे, त्याला काही नाही भेटलं पाहिजे.
नजर लागून लागून काल पडलं का?
आता चेहऱ्यावरती टाचण्या टोचन आणि लिंबू टोचताना
लागून कलर बघा कसं झाले.
<laughs> बरोबर आहे की नाही? हा बाकी तू पायी पायी चालले ना, पालखी गेली हो मग
हा हा नाही, मी पायी पायी नाही, गाडी आहे ना शर्माची. मग बुलेट भाई शर्मा आहे तो क्या काम है महाराजी रिक्षा.
शर्माची गाडी आहे का आपली महाराची रिक्षा और निकलने का.
हा मग
काय कोणची बॅग आहे का?
हे नागच उमेदाची
बिलांच्या नागिन निघाली, नाग वाढूला या लागला. सगळ्यात डेंजर नाग म्हणजे इशारी नाग यो.
बाबो
नाग नाही मी अंडा कोंडा अंडा
ये
एक बघू का यो बा इकडे बघ ना, यो कौरवी मोठा असून दे पण याला माझ्या समोर सर झुका के बात करना पड़ेगा.
कोंडा.
ये देख हम सर झुका बात करने के लिए.
बाई बाई भाई भारी होता पण
एक नंबर एक नंबर बाई, असं काहीतरी लागतं. घमन कावत करायचं नाही फेमस झाल्यावर, घमन कावत नाही करायचा, बिंदाच राहायचा.
हा
दहा माणसां तोंड वरती करूनच बोलायचा.
हा मग शंभर टक्के
हा हा कर वरती, <laughs> खुर्ची उभा राहा.
त्याला लागणारी झुकालू जाव.
हा हा
अरे भूमी
मला असं तर बोलू शकत नाही, असंच बोलायला लागेल, बट ऑब्विसली
हो
इथं आमची खासियत आहे
दुखायलाच लागेल.
खासियत आहे बुट्टे लोकांची.
तो बुट्टे लोकांचा जातो फायदा.
मग
म्हणजे याला बोलताना आपला एक नसलेला गुण पण असं दाखवतात जसं की आम्हाला तो गुण भारी आहे.
बाई त्याचं गुण लय भारी आहे.
हो का?
मग ती लगेच सांगते बाबा तो सगळी लग्न यो जमवतो बिन यो मोडतो बिन.
की लग्न लग्नांचा काही विषय बोलू जातो. तेहतीस बत्तीस बत्तीस
एकतीस वेळा लगीन झालं त्यांचं.
तेहतीस तेहतीस वेळा लग्न झाले.
बत्तीस झालं, बत्तीस बत्तीस.
हा पण यो लग्न जमवतो बिन, लग्न मोडतो बिन.
नाही, ही गोष्ट खरी आहे.
खरी गोष्ट.
मेन बिजा आहे आमचा.
लगीन मोरे तो टाकले आपला टाकल्या मामा कुठे? टाकल्या मामा, हा त्याचं नाव नाही माहिती म्हणून टाकल्या मामा बोललो.
ऐसा काही बोलू नको. एक तर आले आठवारी पिसाले लग्नानं जमत मन पीठ मारायचं.
याच्यामुळं आमचे लग्न जमीत नाही, ह्यो कारण आहे.
हो राहू दे. हा
मग बत्तीस बत्तीस जागा करून घेतले, मी कुठला भेटेल आम्हाला?
तुम्ही रच्चे रातभर चॅटिंग करा, लव्ह मॅरेज करून
तुझा बी जमला नाही.
अजून कौला आहे मी, अजून जमलं नाही, कौला आहे मी.
लव्ह मॅरेज करतो, तुमचे लग्न कुठे जमतील?
सांग आता सोला कामी आला.
होशील होशील बरेच लाईनीला तुझी बी बारी आहे, टेन्शन नको घेऊ.
पण तारफुल गुस्सा ना आपण ताराची आवरी ऊस याच्यासाठी.
हो ना, ताट्या बांधून.
हा वाघा बॉर्डर जाय बाबा.
बॉर्डरलाच भेटेल त्याला.
चला पाया पडू, चला तिसाई मंदिरात. ए चल पाया पडला, चल चला पाया पडू या. चला गाईस चाललो आता तिसाई मंदिरात आपण पाया पडायला.
पालखी घेतला ना, पालखी तिथं पायाने पडला. चल मला पायाने पडला मी पण.
बाकीचं इकडे सत्कार समारंभ चालू आहेत, वाहू द्या. आपला काल सत्कार झालेला आहे, देवीला भेटू.
पहिले देवीला भेटून दे, सत्कार महत्वाचा नाही, देवी महत्वाची आम्हाला.
बाई तुला विसरलं तर माझा जीव जाईल बाई, तू तर आपला जिगरी आहे.
अरे बस का भाई. ए पण आधी आता पण सॅमीला ऐका ऐका, सॅमी मला एवढा वेळा तुम्ही सॅमीच्या ब्लॉग मध्ये बघितलं असेल, माझ्या ब्लॉग मध्ये सॅमीला बघितलं असेल, माझी ओळख सॅमीची सुमित मुलं झाले, लक्षात ठेवा.
सॅमीने थांब ना. हा बोल.
सांगाल किती पण तुला सॅमीला भेटलो ना, सुमितची आठवण काढल्याशिवाय राहणार नाही, कारण माझी ओळख सुमित मुलं झालं हे मी नक्की सांगेल.
येस ब्रो.
आजकाल लोकांचा कसा चालू आहे, ओळख दुसऱ्या मुलं होतं दाखवतात, माझी ओळख आहे असं नसतं.
हा
जे आहे ते
चला याला बोलतो ना आपली तिकडी.
तर हे मित्रांनो, मी एक बोलतो,
तुला बोलू तर तर मित्रांनो, मी एक सांगायचं आहे, सॅमी होता ना, सॅमी झिरो पासून एक नंबर आलेला आहे.
बघ
तो कसा आलेला आहे, तो त्याच्या पायावर हिमतीवर आलेला आहे. त्यांनी कोणाची म्हणजे कोणाची बरोबरी पण नाही केली आणि कोणाच्या बरोबरीला चालला पण नाही आणि पुढे पण राहतो.
आणि सॅमीने पुढं पण लय लोकांना नेलं. ए चालवला काय बोलतोस?
काय बोलू?
एक नंबर. काही सर्व पोरा गेली, सगळी पोरा गेली, पण यो गेला नाही. का ना गेला? गाईस रॉयल एंट्री. चला गाईस आता चाललोय मंदिरामध्ये, पाया पडतो. काल आलेलो, पाया पडून गेलो.
गेलो.
माझे जरी मरी आईची तिसाई का. काल आलतो मी, पाया पडलो आणि गेलो लगेच.
हा का, आईचा आशीर्वाद आहे म्हणजे तुझ्या डोक्यात.
बाई काल नाहीच घेतले नवीन वर्षाला, आशीर्वाद होता म्हणून आज आवरी सुमरी भरली आपल्या जवळ. दाखव कुठली ब्लॉगर जवळ का आवरी सुमरी आज, दाखव दाखव.
बरोबर बोलतो त्याच्यावर मी. तर मंडळी, आपण आलेलो आता, मी जसं तुम्हाला म्हटलं की आईचं जरीमरी आईचं आपलं दर्शन घ्यायला. आपल्या गावात पण जरीमरी आई आहे आणि इकडे सुद्धा जरीमरी आहे.
चला तर काय झालं आता बर्थडे सेलिब्रेशन करायला आलो आम्ही. इकडे बघा फिश मास्टर म्हणजे बाईचं फिशिंगचं ब्लॉग असताना जबरदस्त असताना मस्त जितारी दे गावा तरी खारी पाण्याची चिंबोरी दे चिंबोरी.
ये गावून गावाकून ये.
पण कवा देशील मला ती चिंबोरी खायची कुठली माहिती आहे का?
भरलेली खरपी आहे.
हा मोठी मोठी ती, हा ती चिंबोरी खायची एकदा तरी.
लवकरच आयोजन आहे, लवकरच आयोजन आहे. हे येतील सोबत, तू पण यायचं आहे.
पण मी चाललो शिर्डीला आता.
नाही, नंतर आल्यावर करू. बस काय.
आल्यावर आल्यावर गो. चला तर गाईज आता इथे बर्थडे सेलिब्रेशन होणार आहे आपल्या भावाचा. भाई डीजे ला गाणी लाव. पंका पंका बर्थडे हाय भावाचा आणि जलस साऱ्या गावाचा.
काय भेट होशील.
बर्थडे हाय भावाचा, जलस साऱ्या गावाचा. बार बार दिन ये आये, बार बार दिन ये गाय, तुम जियो हजारों साल है मेरी ये आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, अजून असं पकड. Happy birthday to you, happy birthday, happy birthday to you. मोठे चिंबोऱ्या, मोठे चिंबोऱ्या, मोठे चिंबोऱ्या. भाई मी बर्थडे ला असल्या मी जल्लोष करतो भाई.